हाय, मी अपेक्षा, सर्वांना गुड मॉर्निंग. तर मी ना बनवत होते स्वयंपाक, म्हणजे माझी आंघोळ आणि ते चहा आणि ते झालं होतं सगळं. आता स्वयंपाक बनवायचा होता. तर मी माझं नंतर आवरणार होते डोकं आणि ते नंतर विंचरणार होते स्वयंपाक झाल्यावरती.
आहे ना, दहा वाजले आणि आमचं घरातलं ना सगळं काम आवरलेलं आहे आणि कस्टमर येत आहे वॅक्ससाठी, परत फेशियल, हायड्रा फेशियल ब्राईड येणार आहे. तर मला ते कस्टमर करावं लागतील आणि आज मला मेहंदी पण काढायची, मला थोडंसं वॅक्स करायचं आहे, कारण जास्त नाही आहे पण थोडी नॉर्मल आले त्याच्यावरती मेहंदी ना चांगली नाही येत, त्याच्यामुळे ना मला ना वॅक्स करायचं आहे आणि मेहंदी काढायची आज मला. तर येणार आहे माझी फ्रेंड मेहंदी काढायला आणि मला इथंच असा पिंपल्स आला आहे वाटतं, मी आत्ताच बघितलं कॅमेऱ्यामध्ये, डायरेक्ट असं रेड रेड झालं इथं. तर आज मला सगळी तयारी करून ठेवावं लागेल. आज काका आणि ते पण येणार आहे पुण्यावरनं, काकी दादू पण त्यांच्यासोबत गेलेलो, तो पण येईन आज. तर आज सगळं सामान वगैरे मला हे करून ठेवावं लागेल माझं. तर चला, मम्मी बसली आता ब्लाऊज शिवायला. सकाळी सकाळी साडे दहा वाजले आता.
नाही.
कालचा राहिलेला ब्लाऊज पूर्ण करते, परत दुसरा शिवायचा आहे, परत कस्टमर येणार आहे, आज लय काम आहे. मी दुकान ते लावून ठेवलं ब्लाऊजला, आता आता हा शिवला का याला लावते.
मॅचिंग दोरा आहे का त्या मशीनला? नाही मला त्या आत्याच्या ब्लाऊजला काजे करायचे, नाही तर मग ह्या मशीन करून
हा आहे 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 ना.
मग त्या मग
कस्टमर नाही तोपर्यंत ब्लाऊज होईना, हुकान ते लावून होते.
हा होऊन जाईल तोपर्यंत.
हम्म.
ही पार चार वाजता येणार आहे, पण मग कसं शिवून ठेवलं म्हणजे आपल्याला परत कस्टमर.
हां, दियाला बोलवावं लागेल. इकडे ना आता चालू होते फेशियलचे कस्टमर. दिया पण आलेली होती, तर आधी कस्टमर केले, तर तिने पण मदत केली मला. आणि इकडे ना याच्या आधी तुम्ही मोनाला बघितलेलंच असेल व्हिडिओमध्ये, ती आली होती, तिच्या भावाचं लग्न आहे, तर तिच्या वहिनीचा मेकअप आपल्याला दिला आहे. तर मी तिच्या वहिनीचं वॅक्स करत होते, मम्मीने तोपर्यंत तिचं क्लीनअप केलं. नंतर परत फेशियलचे कस्टमर आले होते, तर मम्मीनं फेशियल करत होती आणि कस्टमरचं हायड्रा फेशियल करायचं होतं, पण त्यांच्या दातामध्ये कॅप होती, त्याच्यामुळं करता नाही आलं. इकडे चालू आहे मोना डार्लिंगची मेहंदी. बाई दिया इथून काढतीये,
नॉनस्टॉप
येस.
काय नवरीपेक्षा वर गंमत आहे.
ब्रेक नाही आम्ही घेतला, त्याच्यामुळे आमचं पारलं ठोकलं.
काय खरं नाही या पोरीचं. नवरी पाहिजे मेहंदी तिची, नवरी लांबच आहे.
नवरदेवाची बहीण यार, समजलं पाहिजे.
ते काम मला थोडं वेळ होऊन जातो. आम्ही म्हटलं मी नाही तर
दिया तिचे हात पाहिले का किती लांब लांब येते आता.
काय खरं नाही मम्मी, डायरेक्ट वरतून मेहंदी हातापासून चालू आहे बाई.
जा करू दे ग बाई हाऊस.
अगं इकडं पाहिन तू.
जाऊ दे, हेच दिवस आहे, हेच दिवस आहे बाई.
येस. आज माझा ड्रेस पण ड्रेस बांधलेला ड्रेस.
काही नाही, हेच आजच
घ्या चल.
काय खरं नाही बाई.
दिवस फक्त खरा मानायचा आणि चालायचं.
तुला काय प्रॉब्लेम आहे? मेहंदी मी काढून राहिले ना, सांग ना मी तुला.
हौस
विशेष वाटतंय मला, विशेष भारी वाटतंय मला,
मला तर अजिबात काठपदर साडी घालायची नव्हती, पण सगळ्यांचा इतका फोर्स झाला.
भारी वाटतंय. अगं तुम्ही लाईट लावून बसायचं चांगलं मस्त, बसले तसेच काढायला. काय खरं, दरवाजा मी उघडला, लाईट मी लावली.
कशी बसेल
फक्त
मेहंदीवालीला बोलते, मेहंदीवाली.
मेहंदीवाली
<laughs> आम्हाला अंधारात चालतं म्हणे.
वटवाघळाचे डोळे आणला. मेहंदीवाली पाय ना, आता तिकडून मुंडका गेला, आता इकडून येईन.
वो बहुत नीचे चला गया.
तू थांब, तिला डिस्टर्ब नको करू हं. वाट चुकली कांचन आज.
ओळखलं म्हणलं कांचन.
कांचन इकडे पाय, राधा इकडे पाय.
राधा हा म्हणलं आज स्टेटस ठेवलं नाही कांचन.
थोडा जाऊ दे.
नाही नाही, काहीच नाही.
अरे द्या म्हणलं आज कांचनचा स्टेटस ठेवणार आहे.
एवढी गर्दी आहे, यवा मदत करावा. हं
लय काम चालू आहे हो.
हा मला ते चिंध्या उचकायचं एक इतका कंटाळा आहे ना, त्याच्यामुळे तो गोणी काढायची आणि तोच भरायची.
त्यांना सोडून यायला पाहिजे होतं खरंच तुम्हाला. निवांत काढले असतात, एक हातात काढून घेते, एक हात नंतर काढशील का?
अगं
त्यांना सोडून येते.
हे पाहिजे का?
तू कुठं राहशील?
नाही.
नाही पाहिजे.
नंबर त्याचा
काय ग, काय म्हणते ही, काय म्हणते दिया?
मी आता हे परत येणार, मग घरी जाऊ का?
कसं तिला काढायची नाही का?
इथंच येईन का?
याला सोडून येते ना एकदा, मग एक हातावरती.
इथंच येईन का?
हा हा
इथंच येईन मग झालं, येईनच नाही.
लगेच येणार आहे का
चालेल चालेल.
मग दिया,
मोना? लगेच येणार आहे का?
हा, त्यांना सोडून परत येते ना मग.
ए दिया, डबा घेऊन ये जेवायला.
कोण घेऊन ये?
हा चालेल.
डब्बा नाही.
हा डब्बा आण परत गर्दी झाली तुला
हा ना, मला पण काढायची, कस्टमर झाले लगेच मला काढून द्यायची,
हा तिला काढून दे.
नवरी नाही तू, नवरी नाही.
संध्याकाळची वाट नाही पाहायची.
एक दिवस आलो बारा
तुला परत शूट करायचं का?
नवरी नाही आहे मी, नवरी तुला माहिती नाही अजून, व्हिडिओ बघितलेले नाही तू, व्हिडिओ बघ,
किती वाजेला बसेल होतं ग?
काही नाही, काही नाही.
तुला कळनच लवकर. थांब,
काय
सतरा तारखेची वाट पाय.
असेल बाई काहीतरी शूट बीट नाही तर काहीतरी.
हम्म. मी इकडं पोहे केले आता खास मोना डार्लिंगसाठी.
हाय, मला भूक लागली ना.
चल घे खाऊन चल. हाय दिया, तू येडी का? हात धुवून आली परत मेहंदी काढायला बसली.
बाई येडी, इकडं पाय ना गं.
मम्मीचे कस्टमर चालू आहे. नाही नाही पूर्ण नाही, ते गरम आहे, गरम आहे ते मोना.
झालं ना, एकच फुल राहिलेलं आहे.
असं काय मी नाही.
भाऊ चल वाढ तोपर्यंत लगेच.
मला गेली ना काही होईना, कुत्र्याची माय कुत्र्याची काय मात्रे
दिया घे ग,
जर मेहंदी जर चुकली ना मग तू आणि तू तू तर एक नंबर आहे.
खाऊन घे आधी.
अगं वाढ ना लगेच खाऊ ना. तू माझ्यावरच कॅमेरा धरते राव. <laughs> सांग ना हिला काही.
इकडे ना डायरेक्ट मेहंदीवालीला पण सेव आहे, डायरेक्ट खाऊ घालायचं.
तिचा एक चमचा मला ना आमच्याकडं काय काय
ए तिच्या तोंडातच घाला ना, केसांमुळं काय जाईन नाकात घाल.
तोंडात चालू आहे बाई अशी नको. तुला खायचं का?
नाही नाही खाय तू.
परी अशी पाहते तो हात का तू ते प्रेस करते ना. आता लगेच मी मेहंदी काढणार आहे. एवढं वॅक्स झालं का मग.
परी झोपून घेतलं तिने तर.
हा हा माझं वॅक्स झालंय. मी मम्मीचं पण वॅक्स करून दिलं. आता मला मेहंदी काढायची. आता दिया आणि मला मस्त मेहंदी काढून देणार आहे. तर लय पण जास्त हात भरून नाही काढणार मी ना, थोडीशी सिम्पलच काढणार आहे. आणि मग अशी मी बोटं रंगून घेतले होते दिया येईपर्यंत. आता मस्त मेहंदी काढून घेते मी. काय परी, तुला मेहंदी काढायची का? तू कलवरी होती ना, कलवरी वर का ती? ए माय कलवरी मेहंदी काढ बर का ग दिया.
काय भारी बसलं पाहिजे ना ते.
काढली
ए नको दिया.
बिचारी कलवरी मला सोडित नाही बिलकुल. वॅक्स करत होते तर भांडी भरून पाहिलं माहीत केलं कलवरी. मम्मी ना आता पिको करतीये. माझी मेहंदी पण रंगली, अर्धी धुतली मी, अर्धी आहे. मला सिम्पलच काढायची होती मेहंदी, त्याच्यामुळे ना मी एकदम सिम्पल काढली मेहंदी. मस्त लग्नाच्या वेळेस मस्त हात हात भरून राहतील मेहंदी. आता सिम्पलच बरी. पण साखरपुड्याला अशी छान वाटते आहे ना मम्मी मेहंदी.
हम्म ते लय गजगज बांगड्या राहते ना आता तेवढ्या वाटलंच तर, नाही तर मग काही काही ते दिसत पण अशी किती छान वाटते बाई मेहंदी.
हा हा एकदम अशी मला अशीच आवडती. मध्ये गॅप गॅप छान वाटतो. आज आले काका ते केलवडले, आता उद्या येतील इकडं. मच्छर बापरे.
पाय ना किती मोठं आहे.
हे हळूच. आत्याचं आणि त्यांचं काम कंप्लीट करून ठेवलंय.
शेवटचंच आता यात त्यांचं आता पिशवीत भरून घेऊ सगळं.
हम्म.
आता माझा ब्लाऊज आहे ना तो त्याला इस्त्री करते तो वरचा लय गोळा झाला का ते कसं काय काय ना लयच गोळा झाला.
हा ते लईच इथं तिथं पड पडलं होतं शेवल्यापासून.
मग किती पडलं ते इथं तिथं पड.
मी ना आता माझं सामान भरून ठेवते. पार्लरमध्ये पसार आहे का गं?
हम्म केस वाटतं कटिंग केली मी मग अशी हेअर कट झाली त्याची.
हम्म. पार्लर आवरावं लागन.
पटकन ते टाकलं बाहेर आता पार्लर व्यवस्थित आवरावं लागेल.
हम्म.
ते डबे वगैरे रिकामे ते बाहेर ठेवावं लागतील वरचे संपले ना ते.
हा जे संपले ते.
हे ऑनलाईन भेटत असेल का ग व्हॅकचे डबे?
लय महाग असन मला.
नाही बघू ना आपण दीदी काय तरी मग काय तेवढंच एक काम वाचत बाई आपलं.
हा पाहते ना. हम्म. ऑनलाईनच बघू.
हा ना.
ऑनलाईनच बघू.
हम्म.
मम्मी ना आता ड्रॅगन फ्रूट खाते. बाई किती दिवसांनी खाते, एक शिल्लक राहिला ते मम्मी संपून टाकू राहिली. परी आली.
काय नाही करते.
काय कातळ ते म्हणा, ते लय पिकलं ना जास्त चांगलं आहे, फ्रीजमध्ये होतं ते. मला नाही होते इच्छा खायची, का बरं काय ना.
अगं किती आता किती दिवस झाले म्हणलं तसंच आहे ते एक फ्रीजमध्ये.
हम्म. आठ दिवस झाले असतील देऊन.
हम्म.
मग इच्छा नाही होते खायची.
लय पिकलं अगं ते पण.
हम्म.
उभा बी एक.
मम्मीने इकडे ना माझ्या केसांमध्ये ना आता स्टेप टाकते, कारण मी तिथं हेअरकट केला होता ना सेमिनार होत तिथं मॉडेल म्हणून घेतलं होतं ना, तर मला आहे ना त्या व्हिडिओला इतक्या साऱ्या कमेंट आहे की ना म्हणजे चांगलाच हेअरकट नाही झाला तुझं, एवढे भारी मोठे केस होते, सगळे केस असे पातळ झाले आणि सगळे असे स्टेपच काहीच दिसत नाही.
झाडू आणि झाले
म्हणजे कमेंटच आहे डायरेक्ट. आणि इथं पण आहे ना मला जेवढे कस्टमर येतात, जेवढे फ्रेंड्स माझे सगळे ना इतके मला बोलते ना, केसांचं सगळ्यांना सगळ्या नाश केलाय केसांचा माझे एवढे भारी.
सगळे. एवढे छान केसांचा नाच केलाय ते म्हणते.
म्हटलं माझं हेअरकट इतका सुंदर होईन म्हटलं, पण ते सगळे केसांचं वाटोळं झालं इतके म म्हणजे त्या केसांमध्ये माझं इतका छान हेअरकट झाला असताना हे बघ एवढे इतके शॉर्ट झाले. म्हणलं लय मस्त हेअरकट होईन माझं. आता मम्मी ना त्याला आहे ना आता थोडेसे सेटिंग वगैरे करीन. मम्मीनी ना आता मस्त स्टेप टाकलंय, आता आहे ना सेटिंग करते. आणि मी तुम्हाला आहे ना म्हणजे आत्ताचा मम्मीनी याला स्टेप दिला तो हेअरकटचा म्हणजे व्हिडिओ टाकते एका साईडला, आणि काल तिथं केलेला त्याचा पण व्हिडिओ टाकते, आणि जे माझे रिअल केस होते ना त्याचा पण त्याचा पण टाकते मी.
थोडी इकडं सरक हं, या बाजूला.
तर तुम्ही मम्मीनी तरी आता छान केले ना. आणि काय झालंय केसांचं काहीच काय नुसतं इथं ना असं इथं ना नुसतं असं बाउन्सी बाउन्सी होतंय असं आहे ना, स्ट्रेट नाही राहते एका लाईनीत असे केस नुसते ना.
झाडू झाला झाडू. झाडू झाडू.
इथं स्टेप म्हणजे तिथं जास्त केस कापले गेले त्याच्या
डायरेक्ट इथला गच्चा आहे ना फटाक केला.
डायरेक्ट पुढं घेऊन घेऊन कट केलेले, एवढेच केलेले पुढचे इथपर्यंत बरं का, इयर टू इयर इतके छोटे झाले ते. असे स्ट्रेट या बघा असे ना इथं नुसते असे फुगून येते. आता मला साखरपुड्याला कसं करावं काहीच काहीच नाही.
हेअरस्टाईल काही विशेष नाही राहिला आता.
आता मला गजरे
गजऱ्याचा पण विषय नाही.
असे मोकळे लावते नाही. मम्मीने इकडे करत होते आता आयब्रोचे कस्टमर. माझी केसांची सेटिंग आणि थोडीशी बाकी होती, पण कस्टमर आले त्याच्यामुळे ना मम्मी करत होती आता कस्टमर. मम्मीने ना आता सेटिंग करून दिली, पण माझ्या केसांना मेन म्हणजे सेटिंगच नाही राहत. दोन तीन वेळेस मम्मीने किती केली, इतक्या तितके छान दिसत होते ना, आणि आता सगळी सेटिंग गेली लगेच.
छान दिसतंय ना, तिथं गॅप नाही दिसत आहे.
नाही, तिथे गॅप नाही दिसत आहे आता.
किती छान सेटिंग झाली होती मम्मी.
गेली ती.
हे बाई, इकडून इकडून थोडीशी आहे, इथं थोडीशी आहे, इकडून गेली निघून सगळी.
हां, इकडून, हां, इकडून छान आहे.
तो आहे माझ्या सारखेच आहे. तो छोटे केस आहे तरी किती छान हेअर कट दिसतो तुझा.
हम्म.
हे के
बाई, माझे किती पातळ केस आहे दीदी.
पण की मॅडम म्हणे मम्मीचे एवढे छोटे तरी किती भारी दिसतो. रोज वॉटरची बॉटल.
ती ती वरती पाय.
मी आता मम्मीचं क्लीनअप करते. आता काय फेशियलला टाईम नाही, त्याच्यामुळे ना क्लीनअप फास्टमध्ये होईल.
परे
याच्यामध्ये ना अजून टाकावं लागणार आहे, स्प्रेच नाही होत. काहीतरी दिसतंय ना त्याच्यात.
दे ओतून, दे टाकून, धुवून काढ स्वच्छ, धुवून काढ एकदम मस्त.
मम्मीने इकडं माझं पायाचं वॅक्स करून देते. पायाचं म्हणजे फक्त पुढच्या साईडचंच करायचं. इकडं केलेलं आहे मी, पाय एकदम क्लीन आहे माझे. फक्त लगेच डिफरंट दिसतो बापरे.
हम्म.
यांनी पण क्रीम वॅक्सनी जास्त दिसला असताना.
हम्म. हम्म.
आणि आम्ही ना जीन्सच्या यांनीच करतो, ट्रिप्स यूज करतो. त्यांनी एवढी डेड स्किन निघते माहिती आहे का, केस पण व्यवस्थित रिमूव्ह होत्या यांनीच. ते जसे त्या ट्रिप्स राहत्या ना, त्या कागदाच्या राहत्या ना, त्याच्यामुळे त्याच्यावरतून प्रेस करता करता डायरेक्ट वॅक्स येतं.
कारण त्याला ए सी लागतो, आपल्या ए सी रूम नाही ना इथं, वातावरण खूप हे राहतं ना आपलं, त्याच्यामुळे.
सगळी तयारी मम्मी करते माझी. डिटॅनच्या याने करावं काय थोडं पायाच काही गरज नाही ना,
नाही ग, छान पाय आहे तुझे. मग किती छान पाय आहे, काय गरज आहे. तोरडी कुठे आहे पायातली?
वरती केली.
म्हणजे कुठे गेली, घाबरले ना मी. एका पायात दिसते ना, एका पायातली कुठे गेली.